नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन क्षेत्रामधील एक प्रसिद्ध नाव म्हणजेच अभिनेत्री प्राजक्ता माळी. गेल्या काही दिवसांमध्ये प्राजक्ता माळी तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेमध्ये आहे. अशातच आता अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने एका कार्यक्रमाचा पर्दाफाश केला आहे. मित्रांनो, साताऱ्यातील कराडमधील एका कार्यक्रमाला प्राजक्ता हजर राहणार असल्याची जाहिरात आयोजकांकडून करण्यात आली होती. पण या कार्यक्रमाचं तिला आमंत्रण देखील आलेलं नाही आणि या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे डान्स करणार असल्याचं सांगण्यात आलं होतं. प्राजक्ताने या जाहिरातीचा फोटो शेअर करत संताप व्यक्त केला आहे. या कार्यक्रमाच्या जाहिरातीतील प्राजक्तासह अमृता खानविलकर, सोनाली कुलकर्णी, ऋता दुर्गुळे यांचे फोटो देखील आहेत. तर सचिन तेंडुलकर आणि नागराज मंजुळे यांचे फोटोही लावण्यात आले आहेत. तर आता प्राजक्ताने या जाहिरातीचा एक स्क्रीनशॉट शेअर करत याविरुद्ध आवाज उठवलाय. प्राजक्ताने जाहिरातीचा हा फोटो शेअर करत ही फेक न्यूज असल्याचं म्हटलं आहे. तिने हा फोटो शेअर करत असं लिहिले आहे की या कार्यक्रमाला मी उपस्थित राहणार नाही. कार्यक्रमासंबंधी मला किंवा माझ्या टीमला कोणताही संपर्क साधला गेला नाही. ही फेक न्यूज आहे. अशा प्रकारे कलाकारांचे फोटो लावून प्रेक्षकांना फसवू नये ही विनंती. एकंदरीत अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने या कार्यक्रमाचा पर्दाफाश करत संताप व्यक्त केला आहे.